सार्थ श्री दासबोध दशक तेरावा समास पाचवा कहाणी निरूपण. श्रीराम. कोणी एक दोघे जण पृथ्वी फिरती उदासीन. कालक्रमणे लागून कथा आरंभिली. श्रोता पुसे वक्तयासी कहाणी सांगाजी बरविसी. वक्ता म्हणे श्रोतयासी सावध ऐके. एके स्त्री पुरुषे होती उभयतामध्ये बहुप्रीती. एक रूपेची वर्तती भिन्न नाही. ऐसा काही एक काळ लोटला तयास एक पुत्र झाला. कार्यकर्ता आणि भला सर्व विषयी. पुढे तयासी झाला कुमर तो पित्याहून आतुर. काही तदही तदर्थ चतुर व्यापकपणे. तेणे व्याप उदंड केला बहुत कन्या पुत्र व्याला. उदंड लोक संचिला नाना प्रकारे. तयाचा पुत्र ज्येष्ठ तो अज्ञान आणि रागीट. अथवा चुकता नीट संहार करी. पिता उगाच बैसला लेके बहुत व्याप केला. सर्वज्ञ जाणता भला ज्येष्ठ पुत्र. ना तू तयाचे अर्ध जाणे पण तू तो काहीच नेणे. चुकता संहारणे महाक्रोधी. लेक सकलांचे पालन करी ना तू मेळवी वरीच्यावरी. आणि पण तू चुकल्या संहार करी अकस्मात. नेमस्तपणे वंश वाढला विस्तार उदंडची झाला. ऐसा बहुत काळ गेला आनंद रूप. विस्तार वाढला गणवेना वडिलांस कोणीच मानिना. परस्परे किंतमना बहुत पडिला. उदंड घर कलहो लागला तेणे किती एक संहार झाला. विपट पडिले थोर थोराला बेबंध झाले. नेणपण भरी भरले मग ते अवघेच संहारले. जैसे यादव निमाले उन्मत्तपणे. बाप लेक नातू पणतू सकळांचा झाला निपातू. कन्यापुत्र हेतू मातू अणुमात्र नाही. ऐसी कहाणी जो विवरला तो जन्मापासून सुटला. श्रोता वक्ता धन्य झाला प्रचितीने. ऐसी कहाणी अपूर्व जेते उदंड वेळ होत जाते. तुके बोलून गोसावी ते निवांत झाले. आमची कहाणी सरो तुमचे अंतरी भरो. ऐसे बोलणे विवरो कोणी तरी. चुकत वाकत आठवले इतुके संकलित बोलिले. न्यूनपूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती. ऐसी कहाणी निरंतर विवेके ऐकती जे नर. दास म्हणे जगोद्धार तेची करीती. त्या जगोद्धाराचे लक्षण केले पाहिजे विवरण. सार निवडावे निरूपण यास बोलिजे.
निरूपणी प्रत्यय विवरावे, नाना तत्व कोडे उकलावे, समजता समजता व्हावे निसंदेह. विवरो न पाहता अष्टदेह, पुढे सहजची निसंदेह. अखंड निरूपणे राहे समाधान. तत्वांचा गलबला जेथे, निवांत कैचे असेल तेथे. या कारणे गुल्ली भरते कोणी एक असावे. ऐसा सूक्ष्म संवाद केलाची करावा विशद. पुढले समासी लघुबोध सावध ऐका. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे कहाणी निरूपण नाम समास पाचवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.